मित्रांनो, आज अ, आपल्याला फौजी भेटलेत, बुलढाणा एक्सप्रेस पब्या त्यांच्या नावावर पळतो फौजी. आज गाडीवर पण त्यांनी टाकलेलं आहे आणि आज भरपूर दिवस माझी इच्छा होती की एकदा तरी सुट्टीवरती यावे आणि आपल्या मुलाखतीत भेटावे, कारण बाब्याच्या भरपूर आपण मुलाखती घेतल्या, पण अ, फौजी आजपर्यंत एका पण मुलाखतीत नव्हते. आज फौजी अ, सुट्टीवर आला, आज पहिल्याच मैदानात तुम्ही आला आणि आज गुलाल करून दिला. काय बाब्याविषयी सांगचाला? असू द्या.
सर्वांना सर्वांना सर्वप्रथम जय हिंद. ॲक्च्युली जास्त मैदानामध्ये मी हजर तर नसतोच, कारण ड्युटी हवं आपलं जमत नाही, कामामाव येतो आपण.
हम्म. हम्म. हम्म.
अं, बब्याचं तर बोललं तेवढं कमीच आहे, कौतुक आहे.
हम्म.
छाय गुलाल आपल्याला खूप महत्त्वाचा आहे.
हम्म.
खेळामध्ये एक नंबर केला किंवा लास्ट जरी गेला, गुलाल खूप महत्त्वाचा असतो.
हम्म.
खेळ खेळामध्ये थोडंफार कमी जास्त चालूच असते, हा विषय अंतर आहे.
हम्म. फौजी, आता तुम्ही किती वर्ष झाले या ड्युटीवर कार्यरत आहे?
आता मला माझं पंधरा वर्ष कंप्लीट झाले, पंधरा वर्ष झाले.
हम्म. आता शो फौजी म्हणलं तर सीमेवर कायम ऑन ड्युटीवर. इथं आता टाइम कसा काय भेटला आपल्याला की ह्यो नाद कसा लागला की बाबा बैलगाडी क्षेत्रात एखादा बैल आपला नामवंत असावा आणि तुम्ही बाब्यासारखा नामवंत म- बैल दावणीला ठेवला?
हां, नक्कीच. अं, आता ज- म्हणजे मी जास्त वेळ भेटत नाही आहे, कारण ड्युटी तिकडे जम्मू काश्मीरला असल्यामुळं अं, वेळेअभावी आपण येत नाही.
हम्म.
महिन्यातून अं, सुट्टी असते, सुट्टीमध्ये घराचं बघावं लागतं, सर्व बघावं लागतं.
हम्म.
परंतु वेळ जसं वेळ भेटेल त्या पद्धतीनं आता दोन मैदानाला आलो, पण दोन्ही मैदानाला गुलालात राहिलो, यात मी खूप आनंदी आहे आणि यापुढे गुलालात राहू हीच आपली अपेक्षा आहे बस.
हम्म. पण हा नाद कसा काय लागला बैलगाडी क्षेत्राचा?
नाद हा असा आहे की आपला हा खानदानी नाद आहे, असं नवीन काही नाही आहे, म्हणजे आमच्या बापदाद्यापासूनच आहे.
हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे आमच्या वडिलाचं स्वप्न होतं, कारण आपली परिस्थिती थोडी अगोदर हालाकीची असल्यामुळं वडील त्या ज्या गोष्टीला पाहिजेत त्या गोष्टीला प पुरत नव्हते, पण देवाच्या कृपेनं, सर्व अंबाबाईच्या कृपेनं आपलं चांगलं झालं आणि भाऊ वगैरे स- भावांची साथ आणि सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाबेची खूप साथ आहे.
हम्म.
ज्या दिवसापासून तो माझ्या दारात आला आहे ती माझी लक्ष्मी आहे.
हम्म.
आज कंप्लीट पाच वर्षे झाले, पाच वर्षामध्ये आल्यापासून ज्या दिवस पण माझ्या दारात आला आहे आजपर्यंत त्यानं कम्प्लिटली गुलाल चालू केला, तर आजपर्यंत गुलालातच आहे.
हम्म. हम्म. किती वय होतं तेव्हा त्याला घेतलेलं तुम्ही?
अं, माझ्या हिशोबाने तरी एक अंदाजित आपलं काही डेट वगैरे नसते, पण तरी पण तो एक पंधरा ते अठरा महिन्याचा असेल, कारण तो आदत बच्चा आणला होता आपण.
हम्म. मग आदत बच्चा आणला आणि आज अं, बुलढाण्याचं नाव आणि तुमचं नाव फौजी ग्रुप बुलढाणा महाराष्ट्रभर त्याने केलंय. वाटलेलं का असं एवढं नाव होईल?
अं, नक्कीच खूप विश्वास होता, कारण अं, माझ्या वडिलाचं स्वप्न माझ्या मनामध्ये असं ठाम निश्चित होतं की ज्यावेळेस माझे वडील अं, म्हणजे पायी बैल न्यायचे तर त्यावेळेस असं मनात कुठंतरी खंत वाटायची की बा वडिलाचं आपण स्वप्न पूर्ण केलं पाहिजे.
हम्म.
देवाच्या कृपेनं नोकरी पण लागली आणि भावाची साथ भेटली, सर्वांचं घरामध्ये खूप छान झालं. आणि झाल्यानंतर त्या तेवढ्यात मला बाब्याची साथ भेटली आणि बाब्या आल्यापासून म्हणजे आमच्या लक्ष्मी दारात आल्यापासून खूप म्हणजे असं एवढं अ, नाव बी मोठं झालं आणि वडिलाचं स्वप्न पूर्ण केलं, यात मला अभिमान आहे किंवा स्वाभिमान.
हम्म. हो, जे आता ज्यावेळेस तुम्ही तिथं बॉर्डरवर असता, सीमेची आपल्या रक्षा करत असता, इथं शर्यती चालू असते त्या लाईव्ह आपण कधी बघता कधी ड्युटी संपली आणि लाईव्ह बघायला वेळ भेटलाय?
नक्कीच, हा खूप छान प्रश्न केला. ॲक्च्युली मी ज्यावेळेस ड्युटीवर असतो ना त्यावेळेस अ, म्हणजे माझ्या युनिटमध्ये किंवा माझे जेवढे मित्र वगैरे आहे ना, सर्व म्हणजे आमचे साहेब लोकं पण असतील ना, ते सुद्धा बब्याला ओळखते. कारण ज्यावेळेस मी ड्युटीला असतो त्यावेळेस त्यांना सर्व म- म्हणजे मॅक्झिमम मोबाईल अलाउड नसतो फौजमध्ये, तरी पण चोरून लपून कसं तरी आपण मोबाईल हे करतो आणि मित्र वगैरे साथ देतात. ज्यावेळेस बी बाब्याचा महत्त्वाचं म्हणजे सेमी आणि फायनल जर असलं तर एखाद्या मित्राला सांगितलं की नाही यार, मी थोडंसं तू दहा मिनटं माझी ड्युटी बघ किंवा तू ॲडजस्टमेंट कर, मला एवढं बघावंच लागतं, तर त्यांची पण मला साथ भेटते आणि मी तो बघितल्याशिवाय राहत नाही. हे खूप महत्त्वाचं आहे.
माझी बघा मित्रांनो, अ, सीमेची रक्षा करत आपल्या फौजमध्ये ते बैलगाडी क्षेत्राचा पण नाद करतात आणि बाब्यानं नाव त्यांचं महाराष्ट्रभर केले आणि असंच त्यांचं नाव आहे ना कायम अजून बाब्या करेल, उंचावल, गुलाल दिल, हीच मी पण शुभेच्छा करतो. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.